नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे. Deshpande आयुर्वेदमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या उन्हाळ्यामध्ये बाजारात सगळीकडे आंबे दिसायला लागलेत. तर या आंब्याचे नेमके गुण कुठले आहेत, आंबा जास्त खाल्ल्यानंतर खरंच जुलाब होतात का, किंवा आंबा हे कशावरचं सगळ्यात चांगलं औषध आहे, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा आंबा जो आहे तो अत्यंत मधुर रसाचा आहे आणि त्यामुळे शरीरातला कफ धातू वाढवणार आहे, शरीराचं बलवर्धन करणार आहे आणि त्याचबरोबर शरीरातल्या सगळ्या धातूंना चांगलं करून शरीरातलं शुक्र वाढवणार आहे, म्हणजेच पौरुषत्व प्रदान करणारा असा हा आंबा आहे. आंबा जरी जास्त खाल्ला तरी सुद्धा त्याच्यामुळं अग्निमांद्य कधीही होत नाही. उलट आंबा खाल्ल्यानंतर आपली जी भूक आहे, आपला जो पोटातला अग्नी आहे तो वाढण्यासाठी मदत होते. आंबा हे असं फळ आहे ज्याच्यामुळं शरीरातली उष्णता कमी व्हायला मदत होते. जेवढ्या शरीरामध्ये दाह होत असेल त्यावेळेला समजा एक तीन ते चार फोडी आंब्याच्या जर रोज खाल्ल्या तर शरीरातली ही उष्णता कमी होण्यासाठी त्याचा खूप चांगला फायदा होतो. तळहाताची आग असेल, तळपायाची आग असेल, डोळ्यांची जळजळ होत असेल, पोटामध्ये आग पडल्यासारखं होत असेल तर आंब्याच्या एक दोन तीन फोडी जर रोज खाल्ल्या तरी सुद्धा हा दाह कमी होण्यासाठी आंबा उपयोगी पडतो. शक्यतो आंबा जो खायचा आहे तो वैशाख आणि ज्येष्ठ या दोन महिन्यामध्ये खायचा असतो. या ऋतूमध्ये खाल्ल्यानंतर आंब्याचा शक्यतो त्रास कुठलाही होत नाही. आंब्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज केल्या जातात, त्यामध्ये आंब्याचं लोणचं असतं, आंबोशी असते, मोरांबा केला जातो. तर या ज्या रेसिपीज आहेत तर त्यामध्ये लोणचं जे आहे ते रुची वाढवण्यासाठी म्हणून उपयोगी ठरतं. मोरांबा जो आहे आंब्याचा तर त्याचे गुण सुद्धा आंब्याप्रमाणेच असतात. त्यामुळं या दोन महिन्यामध्ये आपण आंबे खायचे आणि वर्षभर जर मोरांबा खाल्ला तर आंब्याचे जे गुण आहेत ते मिळण्यासाठी आपल्याला फायदा होतो. आंबा जसा शरीराला उपयोगी आहे तसंच आंब्याचे इतर पार्ट जे आहेत तर ते सुद्धा शरीरासाठी उपयोगी आहेत. आंब्याची साल उपयोगी आहे, कैरी उपयोगी आहे, आंब्याची कोय जी आहे ती उपयोगी आहे, आंब्याची फुलं म्हणजेच मोहर उपयोगी आहे, आंब्याची मुळं उपयोगी आहेत. असा हा वृक्ष आहे की त्याच्या सगळ्या अंगांनी आपल्याला मदत करत असतो. बऱ्याच वेळा असं होतं की आंबा खाल्लाय आणि मग जुलाब लागलेत, विशेषतः लहान मुलांमध्ये वगैरे किंवा वृद्ध व्यक्तींमध्ये आंबा खाल्ल्यानंतर जुलाब लागायचं प्रमाण आपल्याला व्यवहारामध्ये दिसतं. परंतु आंबा हा अतिसारावरचं अत्यंत उत्तम असं औषध आहे. आंबा खाल्ल्याने जुलाब लागत नाहीत. आपला अग्नी जर व्यवस्थित नसेल किंवा अग्नी जर आपला मंद असेल तर जास्त प्रमाणात जर आपण आंबा खाल्ला तर हे जुलाब लागू शकतात. आणि समजा आपल्याला जुलाब लागले किंवा अतिसार नावाचा रोग झालेला असेल तर त्यावेळेला आंब्याची जी साल आहे तर ती आंतरसाल घ्यायची आहे त्या झाडाची आणि त्याच्यामध्ये साधारण एक तीस ते चाळीस ग्रॅम जर साल घेतली तर एक साधारणपणे अर्धा लिटर पाणी त्याच्यामध्ये घालून त्याचा अष्टमांश काढा बनवायचा अगदी मंद आचेवरती, आणि तो काढा गाळून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं एखादा चमचा मध टाकून जर घेतलं तर जुलाब थांबण्यासाठी ह्याचा खूप चांगला फायदा होतो. व्यवहारामध्ये आव पडणे नावाचा एक प्रकार दिसतो. म्हणजे जेव्हा पोट बिघडलेलं असतं किंवा इरिटेबल बॉवेल सिंड्रोम सारखे आजार असतात त्यांच्यामध्ये आव जेव्हा पडत असते संडासच्या मार्गावाटे, अशाच पद्धतीनं केलेला जो आंब्याच्या सालीचा काढा आहे तो उपयोगी पडतो आणि तो काही दिवस घेतल्यानंतर आव पडणं बंद होतं. प्रदर नावाचा एक आजार जो आहे तो विशेषतः स्त्रियांमध्ये आढळतो. चाळीस ग्रॅम साल घ्यायची, त्याच्यामध्ये साधारण एक अर्धा लिटर पाणी घालायचं आणि एक अष्टमांश मंद आचेवरती काढा बनवला, तो काढा गाळून घ्यायचा, थोडीशी साखर टाकायची त्याच्यामध्ये किंवा खडी साखर टाकायची आणि तो काढा प्यायचा. साधारणपणे एक आठ दिवसामध्ये ह्याचा गुण यायला लागतो आणि प्रदर बरा होण्यासाठी ह्याचा फायदा होतो. आंब्याच्या आतली कोय जी आहे ती सुद्धा औषधी म्हणून उपयोगी पडते. ती कोय साधारणपणे एक चार ते पाच ग्रॅम घ्यायची किंवा त्याचं चूर्ण घ्यायचं, ती भाजून घ्यायची थोडीशी आणि त्याच्यामध्ये मध टाकून त्याचं जर चाटण घेतलं तर ते अतिसारावरचं एकदम उत्तम असं औषध आहे. विशेष करून लहान मुलांना जेव्हा अतिसार किंवा जुलाब लागलेला असतो त्यावेळेला हे आंब्याच्या कोयीचं चूर्ण मधामधलं चाटण जे आहे ते उपयोगी पडतं. अशाच पद्धतीनं घेतलेलं चूर्ण हे लहान मुलांच्या जंतावरती सुद्धा उपयोगी पडतं. कच्चा आंबा म्हणजेच कैरी जी आहे ती वात आणि पित्त हे दोन दोष वाढवण्यासाठी मदत करते जेव्हा आपण ती जास्त प्रमाणात सेवन करतो. तोंडी लावण्यासाठी किंवा लोणचं म्हणून अन्नाला रुची आणण्यासाठी जर वापर केला तर त्याचा फायदा होतो, परंतु वारंवार जर आपण कैरी खात असू किंवा जास्त प्रमाणात जर आपण कैरीचं सेवन करत असू तर शरीरामधला वात आणि पित्त हे दोन दोष वाढतात. ती कैरी जी आहे ती शरीरामध्ये रुक्षता आणण्यासाठी मदत करते आणि त्यामुळं त्वचेला कोरडेपणा येणं वगैरे अशा गोष्टी त्यातून चालू होतात. कैरीचं पन्ह जे आहे ते शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी उपयोगी पडतं आणि ते सुद्धा रुचिकर आहे. त्याचबरोबर कैरी जास्त प्रमाणात खाल्ली गेली तर ती शरीरातलं रक्त सुद्धा खराब करते आणि त्यातून मग त्वचारोग निर्माण व्हायला मदत होते. त्यामुळं कैरीचं सेवन जे आहे ते जपून करायचं आहे. आंबा मात्र तुम्ही योग्य प्रमाणात किंवा थोडासा जास्त प्रमाणात खाल्ला तरी सुद्धा चालेल. आंब्याची कोय जी आहे तर ती उकडून घेतली आणि ज्या लहान मुलांना किंवा उन्हाळ्यामध्ये ज्या घामोळ्या येतात तर पूर्ण अंगाला आंघोळीच्या वेळेला थोडीशी ती कोय जर लावली, उकडून घेतलेला त्याचा गर जर लावला तरी सुद्धा त्या घामोळ्या जाण्यासाठी त्याचा फायदा होतो. या सगळ्या गुणांमुळं आंब्याला फळांचा राजा असं म्हटलेलं आहे. त्यामुळे या उन्हाळ्यात तुम्ही आंब्याचं सेवन नक्की करा. विशेष करून जे वातप्रकृतीचे लोक आहेत त्यांनी आंब्याचं सेवन जरूर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह आणि एका शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.